वहिनी, वहिनी, मरणाचा उन्हाळा आहे बाई मम्मी. अहो ताई, हे घ्या पाणी. वहिनी, तुम्ही का साडी घातली? ड्रेस घालायचा ना. अगं मम्मी, घालू दे ड्रेस वहिनीला. मी पण नाही घालीत का ड्रेस तवा? घरची सून आहे ना, साडीतच चांगली दिसती. घाला हो वहिनी तुम्ही ड्रेस, काय नाही होत. आधीच गरम होते आणि त्याच्यात त्यांना साडी घालाय सांगती. अहो हे काय वहिनी, तुम्ही लगेच घरात कशाला आल्या? आणि हे काय लगेच स्वयंपाकाला बी लागल्या का? अहो स्वयंपाक करायचा असेल ना तर आपण दोघी मिळून स्वयंपाक करू, नाही तर मी आहे ना दादाला ऑर्डर करायला सांगते जेवण. अहो नको ताई, मी करते स्वयंपाक. अहो वहिनी, इथं काय मी नुसतं टीव्ही बघत बसायला नाही आले ना, आई सोबत नुसती बोलायला नाही आले. मला पण तुमच्यासोबत माझा वेळ घालवायचा आहे. आपल्या दोघींमध्ये तरी कधी मैत्री व्हायची मग? चला बाहेर आपण गप्पा मारू. ठीक आहे ताई. दाद्या जा, पिंकी ताईसाठी आईस्क्रीम घेऊन ये. वय ग मम्मी, कायमच माझ्याच आवडीचं का? मी काय या घरातली प्रधानमंत्री आहे का? कधीतरी वहिनीच्या आवडीची बी आईस्क्रीम आणत जा की. वहिनी सांगा तुम्हाला कोणता फ्लेवर आवडतो आईस्क्रीमचा? दाद्या जा रे, वहिनीसाठी आईस्क्रीम घेऊन ये. वय ग मम्मी, दाद्याचं लग्न होस्तवर तू घरातली सगळी कामं करीत होती आणि मग आताच असं काय झालंय? मी आल्यापासून बघते, तू इथं तिथं नुसती मला बसलेलीच दिसती. अगं तुझा हातपाय चांगले तवर तरी वहिनीला जरा कामात मदत करीत जा, तेवढंच त्यांना हातभार लागन. तू आता जर तिला जीव लावला तर तीच पुढे जाऊन उद्या तुला जीव लावीन. हा लक्षात ठेव, जरा काम करू लागत जा तिला बी.
वा दीदी, वा दीदी.